गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यांचा मृतदेह कुटुंबियांकडे सुपूर्द. राजकोटमध्ये त्यांच्या पार्थिवावर होणार अंत्यसंस्कार. तर विमान दुर्घटनेतील इतर सत्तेचाळीस जणांचे डीएनए जुळले असल्याची माहिती समोर. जनगणनेसाठी अधिसूचना प्रसिद्ध. आजपासून प्रक्रिया सुरू. जातनिहाय जनगणना दोन टप्प्यात होणार. पहिल्या टप्प्यात घर यादीकरण आणि घरांची गणना, तर दुसऱ्या टप्प्यात जातनिहाय जनगणना करण्यात येणार. महाराष्ट्राला पावसाचा रेड अलर्ट. पुढील चोवीस तासात मुसळधार पाऊस. गोव्यासह कोकणातही मुसळधार पावसाचा इशारा. कोल्हापूरमधील पंचगंगा नदीवरचा राजाराम बंधारा पुन्हा पाण्याखाली. बंधाऱ्यावरील वाहतूक बंद. पावसामुळे पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत वाढ. मुसळधार पावसामुळे लोणावळ्यावरील भुशी डॅम ओव्हरफ्लो. लोणावळ्यात चोवीस तासात एकशे त्रेचाळीस मिलीमीटर पावसाची नोंद. कसारा ट्रेनमध्ये छतावरून पाणी गळत असल्याचा व्हिडिओ व्हायरल. गळक्या ट्रेनमधून प्रवाशांचा प्रवास सुरूच. संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराज पालखी वीस आणि एकवीस जून रोजी पुण्यात मुक्कामी. त्यामुळे पुण्यातील वाहतुकीत बदल. राज्यात कोरोनाचे चाळीस नवे रुग्ण. मुंबईत बावीस, पुण्यात दहा नवे रुग्ण. राज्यात पाचशे चाळीस कोरोना सक्रिय रुग्ण, तर एकवीस जणांचा दुर्दैवी मृत्यू. दक्षिण अमेरिकेतील पेरूमध्ये सहा पूर्णांक एक रिश्टर स्केल तीव्रतेचा भूकंप, एकाचा मृत्यू, जण जखमी. इराण आणि इस्रायलमध्ये संघर्ष सुरूच. आतापर्यंत इराणमध्ये चारशे सहा जणांचा मृत्यू, तर इस्रायलमध्ये एकशे अठ्ठावीस जण मारले गेल्याचा इराणचा दावा.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.